मागच्या भागात आपण वाचले की आता किशन रज्जोच्या आतील भागांनाही स्पर्श करायला सुरुवात करतो आणि ते दोघे इतके जवळ आले होते की संपूर्ण खोली त्यांच्या आवाजांनी भरून गेली होती. असं वाटत होते की खोलीचे तापमान वाढले आहे. सकाळी किशन झोपेतून उठला तेव्हा त्याने हळूच रज्जोला स्वतःपासून वेगळं केलं. रज्जो अजूनही गाढ झोपेत होती. किशनने स्वतःसाठी चहा ठेवला. यानंतर त्याने आंघोळ करून तयारी केली. त्याने रज्जोला उठवायचा प्रयत्न केला, पण रज्जो थकवा असल्याचं सांगून झोपून राहिली. शेवटी ती त्याची बायको नव्हती की त्याच्यासाठी नाश्ता बनवायचा किंवा पोळ्या लाटायच्या, आणि किशन तिला काहीही सांगू शकत नव्हता की ती त्याच्यासाठी काही बनवून द्यावं. सकाळी 10 वाजेपर्यंत किशन वाट पाहत होता की एकदा तरी रज्जो त्याच्याकडे प्रेमाने पाहिल, पण रज्जोची झोप काही केल्या उघडायचं नाव घेत नव्हती. तेव्हा किशन म्हणाला, ऐक रज्जो, मी गावाला जातोय, तू उठून दार बंद कर. त्यावर रज्जो झोपेतच म्हणाली, मी कुणाला सांगून बाहेरून बंद करून घेईन, आणि ऐक, पुढच्या वेळी येशील तेव्हा लवकर ये, मला तुझी खूप वाट पाहावी लागते. रज्जोच्या या शब्दांनी किशनच्या चेहऱ्यावर एक हलकेसे हसू उमटले. त्याने तिच्या कपाळावर चुंबन घेतलं आणि म्हणाला, आता आराम कर, मी तुला त्रास देणार नाही, तू बाहेरून दार बंद कर. आता किशन रज्जोच्या घरातून गावाकडे निघाला. त्याने बाहेरून दार बंद केलं. थोड्या वेळातच किशन नदीजवळ पोहोचला. नदी पार करताना त्याने आपले कपडे ठीक केले आणि गावातील सरळ आणि साधा भोळा बाबळा व्यक्ती बनून गावाच्या दिशेने चालू लागला. पण आज गावात पोहोचताच जसा त्याने धन्याला नमस्कार केला, धन्याने त्याच्याकडे विचित्र नजरेने पाहिलं, जणू किशनने काही मोठा गुन्हा केला आहे. किशनला हे काहीच समजले नाही. किशन म्हणाला, अरे काय झालं? आणि पुढे निघून गेला. थोडं पुढे गेल्यावर त्याला रामदीन भेटला. रामदीन त्याच्याच वयाचा तरुण होता. रामदीन म्हणाला, काय रे, शहरातून आलास? किशन म्हणाला, हो, मोठं काम होतं म्हणूनच पूर्ण रात्र थांबावं लागलं. रामदीन म्हणाला, थांबणं ठीक आहे, पण तुझी बायको सोडून शहराला नाही जायचं होतं. तुला माहिती आहे का रात्री काय झालंय? हे शब्द ऐकून किशन थोडा घाबरला. त्याने विचारलं, काय झालंय? काय कांड झालंय? रामदीन म्हणाला, सकाळी तुझी बायको मस्तपैकी इत्र तित्र तिथून जाताना दिसली, कदाचित शेताकडे गेली असेल, पण रात्रीच्या प्रकाराबद्दल तुला सांगतो. किशन म्हणाला, अरे काय झालंय, स्पष्ट सांग ना. रामदीन म्हणाला, भाऊ, रात्री एक मुलगा तुझ्या घरी आला होता, त्या थंडीत, पावसाळ्यात, आणि तुझ्या घराचं दार बंद होतं. रात्री मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलं तो मुलगा तुझ्या घरातून बाहेर येताना आणि त्याच्या निघून गेल्यानंतर तुझ्या बायकोला तिच्या केसांतून पाणी काढताना. रामदीन पुढे म्हणाला, भाऊ, त्यांच्यात काय झालं हे तुझी बायकोच जाणे आणि तू पण यार, मला वाटतं की तू तुझ्या बायकोला पूर्णपणे समाधानी करू शकत नाहीस, म्हणून ती तुझ्या गैरहजेरीत दुसऱ्या माणसाला घरी बोलावते. रामदीनचं हे ऐकताच किशनच्या डोळ्यात आग भरली. त्याला या गोष्टीचा राग नव्हता की कमलाने असं का केलं आणि कशासाठी केलं, पण गोष्ट अशी होती की त्याची बायको दुसऱ्या माणसासोबत असं कसं करू शकते. किशनने हे ऐकलं, पण त्याला काही समजले नाही की हे खरं आहे की खोटं. तो थेट रागाने आपल्या घरी गेला.
घरी पाहिलं तर घर शांत होते. त्याला वाटले कदाचित कमला शेतात गेली असेल. तो शेताकडे गेला. शेतात पाहिलं तर कमला शेतात काम करत होती. किशनने विचारलं, एक गोष्ट सांग, काल रात्री घरात कोण आलं होतं? रात्री काय झालं? कमलाने मोठ्या गर्वाने उत्तर दिलं, मरण येईल मला, पण रात्री काय झालं हे तुला सांगणार नाही. आणि जर काही समजून घ्यायचं असेल तर आपल्या मनावर हात ठेवून समजून घे की मला काय हवंय. आता यापुढे मी यावर एक शब्दही बोलणार नाही. किशनने कमलाकडे पाहिलं, पण काहीच न बोलता तो थेट गावाकडे निघून गेला. गावात तो ज्याला भेटला तो त्याला फक्त एवढंच सांगत होता की तुमची बायको सांभाळा. शेवटी किशन एक पुरुषच होता. आपल्या बायकोबद्दल असं ऐकून कोणताही पुरुष सहन करू शकत नाही. पण हे किशनला अपूर्णतेची जाणीव करून देत होते, कारण त्याने गावकऱ्यांच्या डोळ्यात पाहिले होते. गावकरी हे समजत होते की किशन आणि कमलाचे नाते चांगले चालले नाहीये. कदाचित म्हणूनच कमलाने हे सगळं केलं. एका पुरुषाचा अहंकार इतका मोठा असतो की तो पुरुषत्वाच्या अहंकारासमोर काहीही पाहू शकत नाही. किशनने एकदाही विचार केला नाही की तो कमलाशी शांतपणे बोलून रात्रीच्या प्रकाराबद्दल विचारू शकतो. तो मुलगा रात्री घरात का आला होता? तो कोण होता? त्याचे काही नातेवाईक होता का किंवा जबरदस्ती घरात घुसला होता की त्यानंतर कमला तरी ठीक आहे का? पण त्याला फक्त स्वतःचा गर्व होता. तो कमलाला काहीही विचारणार नव्हता, कारण तो पुरुष होता. रात्री खूप उशिरा जवळपास 12 वाजता किशन आपल्या घरी आला. तो घरी आला तर पाहिलं कमला चुलीशेजारी बसून झोपली होती, कारण तिने अजूनपर्यंत काहीही खाल्लं नव्हतं. किशनच्या आल्याने ती जागी झाली आणि म्हणाली, इतका उशीर का झाला? रात्रभर कुठे असता? थोडी काळजी तरी घ्यायची. मी तुमच्या घरी वाट पाहत असते. तुमच्याशिवाय मी काही खात नाही. कालही मी काही खाल्ले नाही आणि आजचा दिवसही तसाच गेला. हे असं किती काळ चालणार? शेवटी मी किती सहन करू? किशन म्हणाला, जर सहन होत नसेल तर जा कुणासोबत. जे करायचं आहे ते कर, पण मला प्रश्न विचारू नकोस. तुला खायचं आहे तर खा, नाही खायचं तर उपाशी मरणार असशील तर मर, समजलीस? किशनचं हे ऐकून कमला म्हणाली, माझी चूक काय आहे? शेवटी काहीतरी सांगशील का? जर तुला मी आवडत नव्हते तर माझ्याशी लग्न का केलंस? किशन म्हणाला, म्हटलं ना मला प्रश्न विचारू नकोस. माझं तुझं तोंड पाहूनच भूक मरते, त्यामुळे मी खाणार नाही. तुला खायचं असेल तर स्वतःसाठी वाढून घे. कमलाने काहीच बोलली नाही. तिने दोघांसाठी पोळ्या वाढल्या. किशन दिवसभर उपाशी होता, पण तरीही त्याला खाण्याची इच्छा झाली नाही. त्याने थाळी बाजूला सारली आणि आपल्या बिछाण्यावर जाऊन झोपला. कमलाने ही थाळी बाजूला केली, कारण ती किशनशिवाय खाणार नव्हती. किशन झोपल्यासारखा वाटला तेव्हा कमला त्याच्या जवळ गेली आणि म्हणाली, तुझे पाय दाबून देऊ का? शहरातून सायकल चालवत आलास, तुला त्रास झाला असेल. किशनने तिथेच बसलेल्या कमलाला आपल्या पायाने लाथ मारली आणि म्हणाला, हट माझ्यापासून राण चाली. कमला म्हणाली, राण म्हणण्याआधी त्याचा अर्थ तरी समजून घ्यायचा. आपल्या पत्नीला राण म्हणणं हे पुरुषाचे लक्षण नाही. खरा पुरुष तो असतो जो आपल्या पत्नीला सीता मानतो. किशन म्हणाला, मोठी सीता सावित्री बनून फिरतेस ना कुत्री, तुझा स्वभाव मला. कमला म्हणाली, काय आहे माझ्या स्वभावात, सांगशील का जरा?
किशनने तिला रोखून पाहिले आणि म्हणाला, ठीक आहे, तुझा स्वभाव चांगला आहे, तर सांग काल रात्री काय झालं होतं? कमला म्हणाली, काल रात्री काय झालं हा मुद्दा नाही. मुद्दा हा आहे की तुला माझ्यावर विश्वास नाही. एकदा विश्वास ठेवला असता, एकदा तरी विचारलं असतं की सत्य काय आहे, मी तुला व्यवस्थित सर्व काही सांगितलं असतं. पण तू माझ्यावर आरोप केलास. आता माझ्या आयुष्याला काही अर्थ उरला नाही. किशन म्हणाला, मरून जा साली रांड, तुझ्या आयुष्यालाही काही अर्थ नाही आणि तुझ्या मरणालाही काही अर्थ नाही. कमला काय बोलणार? तिचा गळा रडता रडता गच्च भरून आला होता. ती बिचारी सत्य असतानाही आपल्या नवऱ्याच्या आणि गावकऱ्यांच्या नजरेतून पडली होती आणि तिच्या सत्याची साक्ष देण्यासाठी तिच्याकडे कोणताही पुरावा नव्हता. आणि आता किशनला काही सांगायचेही नव्हते, कारण त्याच्या वागणुकीमुळे कमलाच्या सर्व आशा संपून गेल्या होत्या. सकाळी जेव्हा किशन उठला तेव्हा त्याने कमलाला घरकाम करताना पाहिले. तिच्या हातून त्याच्यासाठी पोळ्याही बनवल्या होत्या. किशन अंघोळ करून आला तेव्हा कमलाने त्याला विचारलं, पोळ्या खाणार का? किशन तुसड्या चेहऱ्यानं तिथून निघून गेला आणि कमलाकडे पाहिलेही नाही. कमला काय बोलणार? किशनच्या घरातून बाहेर पडल्याच्या थोड्याच वेळानंतर अचानक दार वाजलं. कमलाने दरवाजा उघडला आणि पाहिलं की समोर सुमित उभा होता. सुमितने कमलाला पाहताच हात जोडले आणि म्हणाला, त्या दिवशीच्या गोष्टीसाठी मी तुमची माफी मागायला आलो आहे. कमला म्हणाली, माफी मागायला आला आहेस इथे? पण तुझं हे माफी मागणं माझ्यासाठी कुठली मोठी कहाणी तयार करू नये. तू एक काम कर, ज्या पायांनी इथं आलास त्याच पायांनी परत निघून जा. मी हात जोडून विनंती करते, पुन्हा माझ्या घराचा रस्ता धरू नकोस. सुमितला कमला हे बोलत असताना तिच्या डोळ्यात निराशेचे अश्रू वाहत होते. सुमितने त्या अश्रूमागचं कारण विचारायचं ठरवलं, पण त्याला बोलता आले नाही. शेवटी विचारून तो काय करणार होता? त्याला कमलाच्या रागाबद्दल माहिती होती. त्याने आपली बाजू स्पष्ट करत म्हटलं, ते काय आहे ना, माझा हेल्मेट इथे विसरला होता आणि हेल्मेटशिवाय माझं काम होत नाही. नवं घेण्याचा विचार केला तरी शहरात जावं लागेल आणि शहर खूप लांब आहे, म्हणून मी तुमच्याकडून हेल्मेट घेण्यासाठी आलो होतो. कमला काही न बोलता आत गेली. तिने संदुकातून हेल्मेट काढलं आणि तसंच मागे फिरून सुमितला हेल्मेट दिले. तिने जोरात दरवाजा धाडकन बंद केला. सुमित जो केवळ आपल्या चुकीची माफी मागण्यासाठी हात जोडून उभा होता, त्याला कमलाच्या वागणुकीमुळे खूप वाईट वाटले आणि तो नजर खाली घालून तिथून निघून गेला. पण खरी आणि सर्वात दुःखद घटना तेव्हा घडली जी सुमितच्या लक्षात आली नाही आणि ज्यामुळे कमलावर पुन्हा एकदा लांछन लागणार होतं. झालं असं की सुमितची गाडी तिथून जात असताना रामदीनने पाहिले. रामदीन त्याच्या मागे पळाला, पण सुमितला काहीच कल्पना नव्हती. तो वेगाने गाडी चालवत तिथून निघून गेला. रामदीन धावत धावत थेट किशनकडे गेला आणि त्याने ही गोष्ट फुगवून सांगितली. तो म्हणाला, तो पुन्हा आला होता तुझ्या बायकोला भेटायला. दुपारी मी त्याची गाडी तुझ्या घराजवळून जाताना पाहिली. किशन हे ऐकून चांगलाच थक्क झाला. त्याने तिथेच ठेवलेला भाला उचलला. किशनला वाटलं की तो मुलगा अजूनही त्याच्या घरात असेल. त्यांना रंगेहात पकडायच्या विचाराने तो तिथून निघून गेला. किशन समोर प्रचंड रागात चालत होता आणि त्याच्या मागे संपूर्ण गावकऱ्यांची मंडळी त्याला राग आणण्याचा प्रयत्न करत होती. तो आपल्या घराकडे गेला आणि जोरजोराने दरवाजा ठोठावू लागला. आतून कमलाचा आवाज आला. किशन काही ऐकून न समजता म्हणाला, दिवसा देखील त्याला बोलावून घेतलंस का?
ए, कमला आतून म्हणाली. आलेच मी, किशन म्हणाला. काय, त्याला बोलावून घेतलंस का कमिनी? आणि हे बोलून किशनने कमलाला घराबाहेर ओढून फेकून दिले. कमला जोरात ओरडली, माझा काय दोष आहे? मी काय केलंय? किशन म्हणाला, तुझा दोष काय आहे? असं वाटतं की या भाल्याने तुझे तुकडे तुकडे करावेत. साली, किमान माझ्या इज्जतीचा तरी विचार करायला हवा होता तू. हे बोलून किशनने भाला कमलाच्या छातीच्या दिशेने पुढे केला. पण त्याचवेळी रामावत तिथं पोहोचला. रामावत जो कमलाला बहीण मानत होता, त्याने भाला हटवला आणि विचारलं, घरची गोष्ट आहे, का आणतोस बाहेर? घरची गोष्ट घरात का मिटवत नाहीस? तुम्ही आज जाऊन हा वाद मिटवा आणि बाकी लोक तुम्हीही आपलं काम करा. हे बोलून रामावतने जमलेली गर्दी पांगवायचा प्रयत्न केला. पण लोकांना अशा प्रकारच्या गोष्टींना पाहून आनंद मिळतो, ते हटायला तयार नव्हते. त्यातला एकजण पुढे आला आणि किशनला म्हणाला, किशन, तुला हे प्रकरण जर घरात मिटवायचं असेल तर मिटव, पण हे फक्त तुझ्या घराचे प्रकरण नाही. गावातल्या प्रत्येकाला कळालं आहे की हिने काय केलंय. तुझ्या बायकोने संपूर्ण गावाची इज्जत विकली आहे. आम्ही आज इथून जाऊ, पण उद्या तुला त्रास होईल. किशन आधीच रागात होता. हे ऐकून तो आणखी संतापला. त्याने परत कमलाच्या गालावर एकामागून एक 10 थपडा मारल्या. कमलाने त्या थपडा सहन केल्या, पण ती जोरात उठली आणि भाला किशनच्या चेहऱ्याच्या दिशेने वळवून म्हणाली, माझं मन होतंय की तुझ्या या बोलण्यावर तुला याच क्षणी ठार मारावं. रंडी म्हणतोस ना मला? चल, मीही तुला सांगते, तू नामर्द आहेस. होय, तू नामर्दच आहेस, म्हणून तू घराची प्रतिष्ठा अशा साऱ्या लोकांसमोर उघड करत आहेस. जर मी ठरवलं तर स्वतःला संपवून माझ्या निरपराधीपणाचा पुरावा देऊ शकते, पण मी सीता नाही की अग्निपरीक्षा देईन, आणि तू राम नाहीस ज्यासाठी मी परीक्षा देईन. आणि ती गर्दीकडे बघत म्हणाली, सर्व लोक इथून हटून जा, नाहीतर आज माझ्या हातून कोणीही वाचणार नाही. तुम्हाला माझा तमाशा पाहायचा आहे का? तमाशा पाहायला आलात ना तुम्ही? मी मेले असते तर बरं झालं असतं. हे बोलून कमला जमिनीवर बेशुद्ध होऊन कोसळली. म्हणतात ना, शरीराच्या थकव्यापेक्षा मनाचा थकवा जास्त त्रासदायक असतो. किशनने तिला जे काही बोलला आणि गावकऱ्यांनी ज्या अपमानकारक गोष्टी बोलल्या त्यामुळे तिची मानसिक क्षमता जवळपास संपली होती आणि ती बेशुद्ध झाली. ती जवळपास बेशुद्धच होती, पण तिला कानावर रामावतचे शब्द ऐकू आले. रामावत म्हणाला, मी जाणतो ताई की तुम्ही सत्यवादी आहात. तुम्ही काहीही चुकीचे केले नाहीये. मला तुझ्यावर विश्वास आहे दीदी. तुम्ही या नामर्दाबरोबर राहायलाही योग्य नाही. दीदी, तुम्ही खूप मजबूत आहात. आपण न्यायालयात जाऊ, तुमच्या हक्कासाठी शेवटपर्यंत लढू, न्यायालयाचे दरवाजे ठोठावू, तुमच्यासाठी न्याय मिळवू. हे पुरुष जातीचे लोक खूप वाईट असतात दीदी. मी तुमच्यासोबत आहे. तुम्ही फक्त होकार द्या, मग आपण निघू. गर्दीत उभी असलेली कमला फक्त रामावतचा आवाज ऐकत होती. आता तिच्या बोटांमध्ये किंचित हालचाल दिसू लागली होती. तिच्या बोटांमध्ये हालचाल होताना पाहून कोणीतरी पाणी घेऊन आले आणि तिच्या डोळ्यांवर पाण्याचे शिंतोडे मारू लागलं. पाण्याच्या शिंतोड्यांनी कमलाने डोळे उघडले, पण ती म्हणाली, मला जगायचं वाटत नाहीये भाऊ. तू मला का वाचवू इच्छितोस? का माझ्या बाजूने उभं राहून मला आणखी दुःख देतोस? किमान मला जाताना तरी हा त्रास झाला नसता की कोणीतरी माझा आपला आहे. मला सोडून दे भाऊ, मला मरून जाऊ दे.
पण किशन त्याच वेळी तिच्या जवळ येतो आणि म्हणतो, जर जगण्याचं काहीच कारण नाही तर कोण तुला थांबवतोय? कमला जी जमिनीवर पडलेली होती आणि तिच्या शरीरात काही हालचाल नव्हती. ती उठते आणि किशनला तिचा हात दाखवत म्हणते. ती म्हणते, माझ्याशी बोलू नकोस. जर मी तुझ्याबद्दल जे काही मनात ठेवलंय ते सांगितलं ना तर कयामत येईल. ती पुन्हा म्हणते, अरे तुझे विचारच इतके घाण आहे की तू त्यापेक्षा दुसरा काही विचार करू शकतोस. आणि त्याच्या कानात जाऊन ती म्हणते, तू रंडवा आहेस, रंडीसोबत झोपतोय. आश्चर्याची गोष्ट म्हणजे किशनला समजत नाही की कमलाने ह्याच गोष्टींची माहिती कशी मिळवली. तिला चुकचूक करून शांत होतो. तो काहीच सांगू शकत नाही ना ते लपवू शकतो. कमलाच्या या शब्दांनी तो असं दुःख सहन करतो जणू त्याच्या शरीरातील एखाद्या अवयवाचा तोड झाला असेल किंवा तो भूमीमध्ये जिवंत गाडला गेला असेल. कमला तिच्या शांतिकाळ करण्यास सांगितल्यावर किशन तिच्याकडे पाहत नाही. नंतर ती मोठ्याने ओरडून इतरांना पाहत म्हणते, मी मरणार नाही, कारण मी मरणार असेल तर मी चुकीची ठरवली जाईल. आणि ती ओढत ओढत अचानक थांबते आणि जड पडते. यावेळी रमावत धावत येतो आणि तिला पकडतो. कमलाने काही दिवसांपासून काहीच खाल्लं नव्हतं, कदाचित म्हणूनच ती कमजोर झाली होती आणि रमावतला याची माहिती होती. किशन कमलाला त्याच्या घरात नेऊ इच्छित नाही होता, म्हणून रमावत तिला आपल्या घरात नेतो आणि त्याच्या आईच्या ताब्यात सोडतो आणि तिची काळजी घेण्याची विनंती करतो. काही वेळाने कमलाचे डोळे उघडतात आणि रमावत तिला सांगतो, आता तुला जास्त वेळ घालवता येणार नाही दीदी, आणि तुला तुझ्या हक्कासाठी लढायचं आहे, कारण जर तू आज लढली नाहीस तर किशन तुझ्यावर हक्क गाजवू शकतो. रमावत पुढे सांगतो, तुला तुझ्या हक्कासाठी, महिलांच्या मान मर्तबासाठी लढायला हवं आणि हा माझा निर्णय आहे, आणि जर तू माझे सांगणे नाही मानलं तर मी तुझ्याशी कधीच बोलणार नाही. कमला उत्तर देते, जर तू माझ्या बाबतीत असं काही सांगतोय भाऊ तर ही तुझी माझ्यावरची प्रेमाची भावना आहे, पण या प्रेमावर माझं जीवन नाही चालू शकत. मला माझ्या पतीसोबत जीवन व्यतीत करायचं आहे. हे एक पतीपत्नीचं प्रकरण आहे, हे आपल्याला एकत्र समजून सोडवायला हवं, कसंही असला तरी. रमावतची आई कमलाला आपल्या खांद्यावर ठेवून म्हणते, बाळा तो तुझा पती आहे हे मी मानते, पण जर तो तुला समजत नसेल तर तू त्याला समजून घेण्याचा प्रयत्न का करतेस? जो आहे त्याला तसंच सोडून दे, तेच उत्तम आहे हे समज आणि आपली स्वतःची दुनिया तयार कर. ती पुढे म्हणते, कोर्टात जा, लढाई कर आणि तुझा हक्क मिळवून घे आणि उर्वरित आयुष्य आनंदाने घाल. पण किशनमध्ये काहीही नाही. मी त्याला लहानपणापासून ओळखते, तो खूप जिद्दी आहे, तो तुझा कधीच होऊ शकणार नाही. कमला हात जोडून म्हणाली, पती पत्नीच्या निर्णयावर कोणताही कोर्ट काहीही करू शकत नाही, त्यामुळे जो काही आहे तो असंच सोडून द्या. संपूर्ण जग मला काहीही म्हणो, मला काही फरक पडत नाही, पण मला दुःख फक्त यावर आहे की लग्नाच्या 6 महिन्यांतही त्या माणसाने मला समजून घेतले नाही आणि माझ्या चारित्र्यावर आक्षेप घेतल्यामुळे मी आहत झाले. आता माझ्याकडे काहीही सांगण्यासाठी शब्द नाहीत. आता मला माझ्या घराकडे जावं लागेल, कारण मला नाही हवं की जे एकदा माझ्यावर लांछन लावलं गेले आहे ते पुन्हा लगेच लागू होऊ नये. असं म्हणत कमला घाईघाईत उठते आणि आपल्या घराकडे निघते. रमावत आणि त्याची आई तिला जात असताना पाहतात, पण अचानक असं काही घडतं की कमला तिच्या पावलांना थांबवून परत येते आणि म्हणते, रमावत मला एक सांगायचं आहे.
पण ते सांगणं मी तुला एकट्याला सांगू शकते, आईच्या समोर काहीही नाही. ही गोष्ट ऐकून आई आत जाते. कमला म्हणते, जो माणूस मला चरित्रहीन ठरवतोय त्यासाठी मला चरित्रहीन व्हायचं आहे. यासाठी मला तुझ्या सोबतीची आवश्यकता आहे. तो मुलगा जो माझ्या घरी आला होता, मला त्याच्याबद्दल सगळी माहिती मिळवून द्या. जर होईल तर मला त्याच्याशी भेटायचं आहे. पण लक्षात ठेवा, त्याला माझ्या पतीच्या समोरच मला भेटायला येईल. मी हवंय की माझ्या पतीच्या रागाची मर्यादा मी पाहावी, कारण जेव्हा त्याने मला क्षमा केले नाही तेव्हा मी त्याला बदनाम होऊन त्याला क्षमा करणार नाही आणि कधीच त्याची इज्जत करणार नाही. रमावत म्हणतो, दीदी विचार करा, जे आहे ते उद्याही सोपं होणार नाही. कमला उत्तर देते, रमावत, जो पाप माझ्या डोक्यावर बसले आहे त्याला मी कधीही दूर जाण्याची संधी दिली नाही, पण आता इज्जत गेली आहे आणि ती इज्जत मी पुन्हा परत मिळवू शकत नाही. तर का नाही ही इज्जत मी स्वतःच्या पायावर मिळवू? तयारी करू की जेव्हा लोक माझं नाव घेतात तेव्हा त्यांना लगेच समजावं की कमला ती नाही जी फक्त तिच्या आनंदासाठी काहीही करेल. काही वेळाने रमावतला समजलं की कमला काय इच्छित आहे. त्याने गावात एक बैठक बोलावली, ज्यात गावातील सर्व लोक तसेच सुमितही आला होता. नियती वेळेवर गावातील पंच आणि सरपंच यांच्या मध्ये बैठक सुरू झाली. कमला एक अपराधीच्या प्रमाणे मान झुकून बसली होती. तितक्यात सुमितही आला. किशनने सुमितला पाहिलं. सुमित खूप सुंदर तरुण होता. किशनला एका क्षणी वाटलं की कदाचित कमलाने त्याच्यासोबत जाऊ नये, पण कमला तर किशनची पत्नी होती. किशनला सुमितच्या विरोधात असणे स्वाभाविकच होते. खरं तर पुरुष आपल्या जवळ असलेल्या स्त्रीच्या सावलीला देखील काळजीपूर्वक जपतो, ते त्याच्या अंतरात्म्याशी प्रेम करत असो किंवा त्याला नाकारत असो. अशा प्रकारे किशन कमलावर प्रेम करत नसला तरी तो तिच्याकडून एक विशेष प्रकारचा संबंध ठेवतो, जो तिला कधीही सोडून जाऊ देईल असं नाही. हां, तोच आहे, गावातील एक युवक रामदीनने ओरडला. सुमित म्हणतो, हो मीच आहे तो. एका स्त्रीच्या स्त्रीतत्वाला भंग केला आहे आणि माझी शिक्षा अशी आहे की ती कायमची माझी होईल. कमला सुमितकडे पाहून म्हणते, मी देखील त्याच्यासाठी माझं जीवन समर्पित करण्यास तयार आहे. आता शेवटी मी हेच इच्छित आहे की माझा पती किशन येईल आणि कायमचा माझ्या हातांनी माझा चुडा उतरवून माझ्या मागचा सिंदूर पुसून टाकेल, कारण जो माणूस माझ्यासाठी मरण पावला आहे त्यासाठी मी हा शृंगार करू शकत नाही. गावातील लोक जिथे त्यांना अपेक्षित होते की कमला आणि किशन एकत्र राहायला जाणार, त्यांना कमलाचा निर्णय समजला नाही. अनेक लोकांनी कमलाला समजावण्याचा प्रयत्न केला. त्यातला एक म्हणाला, ज्याच्यासोबत तुमचा बंध जुळलेला आहे त्याला तुम्ही असे सोडू शकत नाही. हो, त्यासाठी तुम्ही तुमची चूक मान्य करा आणि पश्चाताप करा. कमला म्हणाली, या चुकीचा कोणताही पश्चाताप नाही. मी चुकले आहे आणि मी या चुका स्वीकारण्यासाठी तयार आहे. मला माझं आयुष्य सुमितच्या चरणात घालवायचं आहे. तो मला कसाही ठेवो, पण जर तो आज मला सर्वांसमोर स्वीकार करेल तर मी त्याची होईन. आज मी सर्वांसमोर सांगते की माझे पती किशनने मला कधीही पतीच्या सुखाचा अनुभव दिला नाही आणि जे सुख मला माझ्या पतीकडून हवं होतं ते सुख सुमितने दिलं. तर आता या क्षणांपासून मी त्याची पत्नी होऊ इच्छित आहे. जणू काही गर्दीतून एक आवाज आला, ही काय बेशर्मी आहे? इतक्या लोकांसमोर हे काय बोलते आहे? कमला म्हणाली, बेशर्मी, मान, अपमान हे सगळं महिलांनीच स्वीकारलं आहे का? महिला काहीही नाहीत का? मी आणि त्याचं सहकार्य तेव्हा होते जेव्हा ते घराच्या आत होते. आता तो बाहेर आणून बोलतोय. आता त्याच्यासोबत माझं राहणं असंभव आहे.
या दरम्यान किशन अपराधाच्या प्रमाणे उभा होता. तो म्हणाला, अरे बेशरम आणि नकचडी स्त्री, थोडं तरी आपल्या पतीच्या मर्यादेचा विचार केला असता. तुला मर्दाचं आकर्षण आहे आणि तू मला सोडून जात आहेस. तो तुला वापरून आणि मारून फेकून देईल. कमला म्हणाली, अरे हा मारून कमीत कमी माझी इज्जत तरी करतो. तुझ्यासारखा मला सर्वांसमोर बेइज्जत करत नाही. सुमित जो आतापर्यंत शांत होता तो म्हणाला, आणि तुम्ही देखील ऐका, इथे सर्वांसमोर तुम्ही माझ्या प्रेमिकेला काहीही म्हणू शकत नाही. तुमचं तिच्यावर काही अधिकार नाही आणि माझ्याबद्दल असं बोलायचं तुम्हाला माहीत नाही. मी तुम्हाला असं बोलण्याच्या आरोपात अटक करू शकतो. कमला आणि सुमितच्या बोलण्यावर किशन आणि गावकऱ्यांनीही काहीही म्हटले नाही. त्यांचा एकतर्फी निर्णय होता की किशन आता कमलाला सोडेल आणि कमला सुमितसोबत आपलं आयुष्य सुरू करेल. संपूर्ण गल्लीत आणि गावात सुमितने कमलाचा हात पकडला आणि तिला सोबत चालण्याचा आग्रह करायला सुरुवात केली. कमलाने त्याला पाहिलं, हसून ती शांत झाली. जणू ती खऱ्या अर्थाने सुमितसोबत जाऊ इच्छित होती. पण सर्वांसमोर ती किशनकडे आली आणि म्हणाली, कदाचित तुम्ही हेच इच्छित होता की मी तुमच्यापासून दूर जावे, तर आज मी तुमच्यापासून दूर जात आहे. तुम्ही कधीच मला प्रेम केले नाही आणि मला समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही. तरी देखील माझं एकतर्फी प्रेम काही काळ चाललं होतं, पण आता नाही. एकतर्फी प्रेम आयुष्यभर चालत नाही. म्हणूनच मी हा निर्णय घेतला आहे. तुम्ही आनंदी राहा आणि मला देखील आनंदी राहू द्या. तुमचं तयार केलेलं जेवण, तुमचे कपडे आणि तुमचं ते छोटंसं घर तुम्हाला मुबारक. आणि हो, कधीही तुम्ही मला परत वळून पाहणार नाही किंवा मी तुम्हाला परत वळून पाहणार नाही हे वचन द्या. किशन कमलाला ह्या प्रकारे जात असताना पाहू शकत नव्हता, कारण लोक त्याच्या पुरुषत्वावर शंका घेत होते. पण आता त्याच्याकडे दुसरा पर्याय नव्हता, म्हणून तो हात जोडून उभा राहिला. कमला स्पष्टपणे समजून होती की हे प्रेम नाही तर एका पुरुषाची भावना आहे जी तिला जाण्यापासून थांबवते. तिने सुमितकडे तोंड वळवलं आणि सुमितने तिला आपल्या गाडीत बसवून दूर नेले. संपूर्ण समाज आणि गावातील सगळे लोक त्यांना जाताना पाहत होते. परंतु या सर्व समस्यांशी सामना करण्याची वेळ आता किशनची होती. किशन शांत राहिला तर त्याच्यावर आरोप होईल, म्हणून त्याने आधीच बोलून दिलं, गेली साली. किशन म्हणाला, चल, न जाणो कोणत्या घडीला या नक्षत्रात तिच्याशी विवाह केला होता, जो मी इतक्या दिवस या रंडीसोबत राहिला. चल, जो काही होतं ते चांगलं होतं. आता मी आज रात्री शांतपणे झोपेन, ना काही तक्रार ना काही गडबड. पण गावकऱ्यांना मात्र किशनच्या पुरुषत्वावर तिरस्कार होता. गावातल्या एका व्यक्तीने म्हटलं, कोणतीही स्त्री कुठल्या तरी व्यक्तीसोबत फक्त तेव्हाच जाते जेव्हा तिला घरी योग्य प्रेम मिळत नाही. माझ्या मते किशनमध्ये काहीतरी कमतरता असणार, म्हणून कमला त्याच्यापासून दूर गेली. आणि कमलाला तर आपण सर्वच ओळखतो. ज्यावेळी ती आली तेव्हा तिने कोणाशी काही बोलले नाही, ना कोणाशी मतभेद केले. ती खूप साधी आणि शालीन होती. माझ्या मते दोष किशनचा आहे. साला सुरुवातीपासूनच तो बेवडा आहे. कदाचित तो मद्यपान करून काहीतरी वाईट करत असेल किंवा कदाचित काहीच करत नसेल, म्हणूनच ती दुःख सहन करत अखेर गेली. किशनला हे सगळं ऐकून त्याच्या डोक्यात विचारांचा भुंगा फिरत होता.
त्याला असं वाटत होतं की आज जमीन फाटून तो त्यात पडावा. कमीत कमी त्याला या आरोपांपासून वाचता येईल की तो मर्द नाही. पण हे सगळं त्याच्याच कृत्याचा परिणाम होता, कारण त्यानेच कमलाला सगळ्यांसमोर आणून घेरलं आणि आता जेव्हा कमलाने त्याला उत्तर दिलं तेव्हा त्याला ते चांगले वाटले नाही. त्याच्यापुढे कमला नव्हती ज्यावर तो आपला राग व्यक्त करू शकत होता किंवा तिच्या चुका दाखवू शकत होता. आता त्याच्याकडे आपला राग शांत करण्याशिवाय काहीच पर्याय नव्हता. त्याच्या चेहऱ्यावर आणि डोळ्यांमध्ये असं काही दिसत होते की तो दुःखी आहे आणि गावकऱ्यांची बोलणे ऐकून तो समजत होता की कमला खरंच एक साधी आणि चांगली स्त्री आहे. काही वेळापूर्वी किशन कमलावर खूप राग व्यक्त करत होता, पण आता तो शांत झाला होता आणि फक्त कमलाचा विचार करत होता. तो घरी गेला. त्याच्या मनात गोंधळ होता. त्याला शंकेची भावना होती की सुमित कमलासोबत काही वाईट नाही करणार, कारण तो तिचा पती होता. काही दिवस त्यांचे एकमेकांशी नाते होते, जरी ते शारीरिक नसले तरी एक भावनिक नातं होतं. नाहीतर तो स्नानासाठी गेला की त्याच्या कपड्यांचा पूर्णपणे व्यवस्थित ठेव करण्यात कमलाचे योगदान दिसे. पण आज ती घरी नव्हती. स्नान करून तो बाहेर आला तर त्याला भूक लागली होती, पण तो शिट्टपिट्ट झाल्यामुळे चुलीवर आग नव्हती. त्याला काय करावं ते समजले नाही. काही बनवायला त्याचं मन रमत नसलं म्हणून त्याने पुन्हा मद्याची एक बाटली घटकली आणि तिथेच पसरून पडला. झोप येत नव्हती, पण तो एका बाजूने पलटत होता, कारण त्याच्या डोळ्यांपुढे कमला आणि सुमित एकत्र बिछाण्यावर होते. किशनने आपले डोळे चोडले आणि विचार केला की नाही नाही, हे असं होऊ शकत नाही, कारण कमला असं करणार नाही. ती तर माझ्याशी प्रेम करते. तो एक मोठ्या गोंधळात होता. एका बाजूला कमलाची खरी गोष्ट होती, दुसऱ्या बाजूला तिचं वागणं, आणि दोन्ही गोष्टी त्याला सांगत होत्या की कमला खरंच खरी आहे आणि ती काही वाईट करत नाही. पण जर ती खरी असेल तर ती सुमितसोबत कशी जाऊ शकते? ही दुसरी गोष्ट होती जी किशनच्या मनाला चांगलीच गोंधळात टाकत होती. त्याने या सगळ्यापासून बचाव करण्यासाठी रज्जूला भेटण्याचा विचार केला. किशनच्या मनात रज्जूला भेटण्याची उत्कंठा होती. त्याला वाटत होतं की तो तिच्याशी भेटल्याशिवाय शांत होणार नाही. आणि इथे कमला सुमितसोबत त्याच्या गाडीमध्ये बसून जात होती. दोघेही एकमेकांसोबत बराच वेळ बसले होते, पण त्यांच्यामध्ये बोलण्याचा काही मार्ग नव्हता. सुमित देखील अस्वस्थ होता, कारण त्याला थोडं कळत नव्हतं की कमला त्याला अशा प्रकारे का त्रास देत होती, जेव्हा त्या दोघांमध्ये काहीच घडलं नव्हतं. आणि त्याला अशी शिक्षा कशी मिळाली की काहीही न करता त्याला कमलासमोर आपली चूक मान्य करावी लागली. सुमितचं मन कमलाबद्दल खूपच उखडलेलं होतं. त्याने उखडलेल्या अंदाजात म्हटलं, माझ्याकडून तुम्हाला आधार का हवाय? आणि असा काय आधार आहे जो फक्त मीच देऊ शकतो? आता कमला काय उत्तर देते ते पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला ही कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील आलेल्या व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.